श्री स्वामी समर्थ. आपण कोणतीही सेवा जेव्हा संकल्पयुक्त करतो त्यावेळी संकल्प कसा सोडावा? तर संकल्पयुक्त सेवा करण्यापूर्वी अगोदर उजव्या हातावर एक चमचा पाणी घेऊन ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी पिणे. त्यानंतर परत उजव्या हातावर एक चमचा पाणी घेऊन ओम माधवाय नमः असे म्हणून ते प्राशन करावे आणि तिसऱ्या वेळी ओम नारायणाय नमः म्हणून ते पाणी पिऊन घ्यावे आणि चौथ्या वेळेस हातावर दोन चमचे पाणी घेऊन त्यात चार ते पाच हळदी कुंकू लावलेले तांदूळ घेऊन त्यात उपलब्ध असेल तर एखादे फूल घ्यावे व म्हणावे, श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुमचा तुमची सेवेकरी असून माझी ही ही समस्या सुटण्यासाठी किंवा ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी तुमची ही संकल्पयुक्त सेवा करणार आहोत. तर ही सेवा तुम्हीच माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्यावी ही तुमच्या चरणी प्रार्थना, असं म्हणून महाराजांना असं म्हणून संकल्प सोडावा व स्वामींना मुजरा करावा. संकल्प सोडलेले पाणी आपण आपल्या घरात किंवा इतर बाहेर कुठे झाडे वगैरे लावलेले असेल तर ते पाणी झाडाच्या मुळाशी टाकावे. श्री स्वामी समर्थ.